नमस्कार. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन वर्षाची सुरुवातीला म्हणजेच गुढीपाडव्या दिवशी ही एक गोष्ट करायची आहे. म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा आकर्षित करण्यासाठी तुम्हाला हा उपाय मी आज सांगणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे सदैव राहील, त्याची कृपा तुमच्यावर राहील आणि धनाची कधीही कमतरता पडणार नाही. अतिशय सोपा आणि साधा असा हा उपाय आहे. तो उपाय म्हणजे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरात कधीही जो चहा बनवता त्या चहामध्ये, उकळत्या चहामध्ये मी सांगत आहे ती एक वस्तू फक्त टाकायची आहे आणि त्यापासून बनवलेला चहा घरातील सर्व सदस्यांना थोडा थोडा प्यायला द्यायचा आहे आणि चहा उकळल्यानंतरच ती वस्तू त्या चहामध्ये टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे दालचिनी. तर सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की दालचिनी मसाल्यामध्ये जी वापरली जाते त्याचे अंदाजे 1 किंवा 2 तुकडे आपण चहामध्ये टाकू शकतो आणि सर्वांना घरातला तो चहा नक्की प्यायला द्यायचा आहे. दालचिनीमुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि वर्षाच्या सुरुवातीलाच अशा प्रकारचा चहा पिल्याने आपल्या सर्वांना धनाची कमतरता कधीही जाणवणार नाही. तर सर्वांनी हा उपाय नक्की करून पाहायचा आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून लगेचच सांगायचं आहे आणि माझ्या Savita's kitchen and more या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.